swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग सत्याहत्तरावा. डॉक्टर राधाकृष्णन आणि यशवंतराव चव्हाण यांच्यासमोर बसकी टेबलं ठेवण्यात आली होती. टेबलावर रेशमी वस्त्र अंथरलं होतं. त्या बसक्या टेबलांवर विविध प्रकारच्या फुलांनी सजवलेल्या फुलदाण्या ठेवल्या होत्या. समोरच्या बाजूला माईकचीही व्यवस्था करण्यात आली होती. समोर पाच सहा हजार श्रोते बसलेले होते. त्या श्रोत्यांवर दृष्टी फिरवून डॉक्टर राधाकृष्णन यांनी भाषणाला प्रारंभ केला. या पवित्र भूमीवर पाऊल ठेवल्याबरोबर मला प्राचीन काळातल्या तपोवनात गेल्याचा भास झाला. फार मोठा उदात्त हेतू डोळ्यांसमोर ठेवून पांडुरंग शास्त्रींनी विद्यादानाचं हे परमपवित्र कार्य आरंभलं आहे. त्यांच्या या कार्याला प्रथम मी माझ्या शुभेच्छा देतो. या भौतिक युगात कुणापुढेही हात न पसरता आणि कुणाचाही सल्ला न घेता मोठ्या व्रतनिष्ठेनं एखादी संस्था यशस्वीपणानं चालवणं ही गोष्ट सोपी खासच नाही. देणगीसाठी कुणालाही आवाहन न करता ही संस्था चालवण्याचा पांडुरंग शास्त्रींचा निश्चय आहे. आधुनिक काळात अशा तऱ्हेचा प्रयोग होतो आहे हे पाहून मला खरोखरच आनंद वाटतो आहे. कारण अर्था वाचून सारं व्यर्थ आहे अशीच समाजाची आजवरची धारणा झालेली आहे. ती धारणा चुकीची आहे असंही म्हणता येणार नाही. देणगी न घेता संस्था चालवणं हे काम अत्यंत अवघड आहे. अर्थात देवकार्यासाठी उभारण्यात आलेली ही संस्था देवाचीच आहे. त्यामुळे देवच या संस्थेवर यशाची उधळण करील असा विश्वास वाटतो. अशा तऱ्हेनं भाषणाची सुरुवात करून डॉक्टर राधाकृष्णन यांनी तत्त्वज्ञान विद्यापीठाचं उद्घाटन झाल्याची औपचारिक घोषणा केली. इतर वक्त्यांची भाषणं झाली. आभार प्रदर्शनानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम यथोचित पार पडला. मग सर्व निमंत्रित मंडळींना सरबत पान झालं. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि इतर सरकारी मंडळी यांनी पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेतला. त्यानंतर भोजन समारंभ होता. त्यासाठी निवडक मंडळी थांबली. सी एन वकील यांच्यासारख्या प्रतिष्ठित मंडळींना पांडुरंग शास्त्रींनी या समारंभासाठी निमंत्रण दिलं होतं. भोजनाच्या वेळी पापड चालेल का याप्रमाणे हार्दिक बोलणारी ज्येष्ठ व्यक्ती बरोबर असणं आवश्यकच होतं. या सर्व पाहुणे मंडळींचं भोजन उरकलं. त्यानंतर डॉक्टर राधाकृष्णन आणि पांडुरंग शास्त्री हे दोघेजण चर्चा करण्यासाठी बसले.
अत्री छाया या पांडुरंग शास्त्रींच्या विद्यापीठातल्या निवासस्थानाच्या गच्चीवर त्या दोघांचीच व्यवस्था करण्यात आली होती. आम्रवृक्षाच्या छायेत बैठक सजवण्यात आली होती. डॉक्टर राधाकृष्णन गच्चीवर आरामात लोडाला टेकून बसले होते. त्यांच्यासमोर पांडुरंग शास्त्री विनयानं पण सरळ बसले होते. प्राथमिक बोलणी झाल्यानंतर त्यांच्यामधल्या चर्चेला खऱ्या अर्थानं प्रारंभ झाला. डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, अमेरिकेचे डॉक्टर कॉम्प्टन यांचा मला फोन आला होता. त्यांनी तुम्हाला एक ऑफर दिली आहे ना? पांडुरंग शास्त्रींनी हसून विचारलं, अमेरिकेची ती ऑफर मी स्वीकारीन अशी ग्वाही आपण डॉक्टर कॉम्प्टन यांना आधीच दिली आहे ना? हो. आपण असं का सांगितलं? आपण मला कुठे ओळखत होतात? राधाकृष्णन हसून म्हणाले, सत्यानृते मिथिनिकृत्य वर्तते लोकव्यवहारः. राधाकृष्णन यांनी डॉक्टर कॉम्प्टनला कळवलं होतं, तुम्ही निश्चिंत राहा, पांडुरंग शास्त्री तुमच्याकडे आलेच म्हणून समजा. ती आठवण करून देताना पांडुरंग शास्त्रींनी आता हसून विचारलं, माझ्या नावातल्या शास्त्री शब्दामुळे ती ऑफर मी स्वीकारीन असं आपल्याला वाटलं होतं का? डॉक्टर राधाकृष्णन मनापासून हसले आणि म्हणाले, अहो, सर्वत्र तसाच अनुभव येतो, तुम्ही तसे नाहीत हे नंतर जाणवलं. दोघेही हसले. मग थोडं विषयांतर करून डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, तुम्ही भावी काळात कशा पद्धतीनं काम करायचं ठरवलंय? तुमच्या कोणत्या योजना आहेत त्याविषयी मला काही सांगाल की नाही? पांडुरंग शास्त्री सांगायला लागले, माझे जे विचार आहेत ते आपल्याला मुळीच नवीन नसतील, तरी पण सांगतो. माणसाचं व्यक्तिगत, आध्यात्मिक, भौतिक आणि सांस्कृतिक जीवन उज्ज्वल बनवण्यासाठी तत्त्वज्ञानाची आवश्यकता आहे. माणसाच्या अशा सर्वंकष उन्नतीसाठी वापरण्यात येणारं तत्त्वज्ञान हे तत्कालिक अथवा संकुचित विचारांचं मात्र मुळीच नसावं. कोणत्याही स्वरूपात ते कालबाह्य होणारं नसावं. आता सिव्हिलायझेशनच्या बाबतीत विचार करायचा झाला तर गेल्या दहा हजार वर्षात निदान चाळीस तरी संस्कृती आल्या आणि गेल्या, त्यांचं नामोनिशाण देखील उरलं नाही. पण आपली वैदिक संस्कृती मात्र अजूनही टिकून आहे. दीडशे वर्ष अन्य धर्मावर निष्ठा असलेल्या राज्यकर्त्यांनी हिंदुस्थानावर राज्य केलं, त्यामध्येही वैदिक संस्कृती टिकाव धरून राहिली आहे. अनेक धर्मांचे राजे आत्तापर्यंत इथे राज्य करून गेले, परंतु वैदिक कल्चर आजही अस्तित्वात आहे. Way of life, way of worship आणि वे ऑफ थिंकिंग या गोष्टी वैदिक संस्कृतीने शिकवल्या आहेत. हां, या वैदिक संस्कृतीला किरकोळ तडे गेले असतील, ते दुरुस्तही करता येतील आणि तेच कार्य करायचं मी ठरवलं आहे. अखिल मानवमात्राच्या हितासाठी दूरगामी आणि सर्वसमावेशक वैदिक संस्कृती खऱ्या अर्थानं पुन्हा अस्तित्वात आली पाहिजे. लोडाला आरामात टिकून बसलेले डॉक्टर राधाकृष्णन यावर म्हणाले, तुमचं म्हणणं ठीक आहे, पण आज भारत घडवणारे लोकच पाश्चात्यांचं अनुकरण करू लागले आहेत, त्यांचं काय?
ती दुःखाची गोष्ट आहे. आणि याचं कारण म्हणजे वैदिक संस्कृतीवर अजूनही शास्त्रीय दृष्टिकोनातून लिहिलेली पुस्तकं नाहीत. तशी पुस्तकं आली पाहिजेत. आज वैदिक धर्माचं भ्रष्ट स्वरूप काही ठिकाणी बघायला मिळतं. एकीकडे भौतिक सुखासाठी चटावलेला सुधारक दिसतो, तर दुसरीकडे निराशावादी श्रद्धाळू दिसतो. हे दोन्ही घटक समाजाच्या दृष्टीनं घातक ठरतात. म्हणून वैदिक तत्त्वज्ञान शास्त्रीय स्वरूपात लोकांसमोर आलं तर ते एखाद्या दीपस्तंभासारखं मार्गदर्शक ठरेल. म्हणजे वैदिक तत्त्वज्ञान शास्त्रीय स्वरूपात लिहिण्याचा तुमचा संकल्प आहे तर? छे छे, लिहिण्याचा नाही, घडवण्याचा संकल्प आहे. कशाच्या बळावर? भगवंताच्या बळावर. म्हणजे नेमकं काय करायचा तुमचा विचार आहे? आश्रम वगैरे? अजिबात नाही. मी कर्मयोग मानणारा माणूस आहे. फक्त कर्माला ज्ञानाची आणि भक्तीची जोड असायला हवी. तेच मी माझ्या प्रयोगांमधून सिद्ध करणार आहे. अजूनही मला समजलेलं नाही. क्षणभर पांडुरंग शास्त्रींनी खाली बघितलं. त्यांचे दोन्ही पंजे एकमेकात गुंफले होते. आपल्या हातांच्या पंजांकडे पाहूनच ते बोलायला लागले. आपण माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, वयानं मोठे आहात म्हणून सांगतो. माझ्या भावी योजनांबद्दल मी फारसं कोणाशी बोलत नाही. तो माझा स्वभावही नाही. प्रयोग सिद्ध झाल्यानंतरही त्याची वाच्यता मी करीत नाही किंवा करणारही नाही. डॉक्टर राधाकृष्णन कौतुकानं त्यांच्याकडे बघत होते. मात्र कौतुकापलीकडे त्यांच्या मनात दुसरा कोणताही भाव नव्हता. कारण ऐन चाळीशीतला हा माणूस फार मोठी क्रांती घडवून आणील असं काही त्यांना त्यावेळी तरी वाटलं नव्हतं. इतर विद्वान मंडळींपेक्षा हा माणूस थोडा वेगळा आहे एवढंच त्यांना जाणवलं होतं. pandhurang shastri पुढे सांगत होते, मला swadhyay च्या माध्यमातून अंतिम माणसापर्यंत पोचायचं आहे. मग तो माणूस कोणत्याही जाती धर्माचा असो, त्या माणसाचा उत्कर्ष मला साधायचा आहे. हे करीत असताना समाजात अनेक नवीन नवीन प्रयोग उभे करायचे आहेत. कोणते प्रयोग? शिक्षणाबरोबरच मला मंदिर, शेती, मच्छीमारी, गोपालन, व्यापार, यज्ञ, तीर्थयात्रा अशा अनेक क्षेत्रात प्रयोग करायचे आहेत. म्हणजे सामाजिक क्रांतीच करायची आहे म्हणा ना. केवळ सामाजिक क्रांती नाही, तर भावनिक क्रांती, सांस्कृतिक वा आध्यात्मिक क्रांती. पण असा प्रयोग शेकडो वर्षात झालेला नाही आणि आजच्या काळात असे प्रयोग उभे करायचे म्हणजे ती गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. कारण संपूर्ण जगात आज सामाजिक परिस्थिती खालावली आहे.
भेदाभेदांनी समाज पोखरला आहे. वंशभेद, धर्मभेद, प्रांतभेद, वर्णभेद, जातीभेद, भाषाभेद, शिक्षणभेद असे किती म्हणून भेद सांगावेत. एका भेदावर तोडगा काढला तर दुसरा भेद डोकं वर काढतो. दहा वर्षांपूर्वी पाकिस्तानची निर्मिती झाली, पण प्रश्न सुटला नाही. अन्याय आणि विषमता यामुळे सर्वसामान्य माणूस गांजून गेला आहे. प्रत्येकाची तोंडं वेगवेगळ्या दिशांना आहेत. प्रत्येकजण आपलाच मार्ग खरा असं समजतो. अशा भिन्न विचारसरणीच्या लोकांना एकत्र आणणं ही गोष्ट फार अवघड आहे. त्यामुळे विशिष्ट वर्गापुरतंच कार्य मर्यादित राहण्याची भीती अधिक. या प्रश्नांवर तुम्ही कसा काय तोडगा काढणार? भिन्न विचारसरणीच्या लोकांना प्रेमानं एकत्र आणण्यासाठी एकाच शक्तीचा आधार घ्यावा लागेल. ती शक्ती म्हणजे परमेश्वर. सर्व प्राणीमात्रांमध्ये एकच ईश्वर वास करून आहे. तो ईश्वर प्रत्येकाचा प्रत्येक कृतीत सांगाती आहे. त्या ईश्वरानंच सर्वांना निर्माण केलं आहे आणि आपण सर्वजण त्याची लेकरं आहोत. ही भावना सर्वांमध्ये निर्माण झाल्यानंतरच माणूस माणसाजवळ येईल. कायद्यानं नव्हे तर प्रेमानं. ज्यानं मला घडवलं त्यानंच दुसऱ्याला घडवलं. म्हणजेच रक्त एक नसलं तरी रक्त बनवणारा एक आहे. याची जाणीव झाल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रेमभावना वाढीला लागेल. Brotherhood under the fatherhood of God. Deh zala chandanacha. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.